अशा प्रकारे किचन आहे आणि इकडं रॅक बिक ठेवलेलं आहे, इकडं फ्रीज आहे, इकडं देवघर आहे. हे बघा, चहा घेतला का जी? हा.
हो ना.
पांगा पांग होतीच इकडच्या तिकडं, तिकडच्या इकडं टाकतोच आम्ही. आणि शेतात काही जायचं?
उद्या जाऊ ना.
तर उद्या जायचं आहे आपल्याला शेतामध्ये. मस्त बोरं बिरं, जांब. हाय पदे. अरे शेंबडीला सर्दी येली. तर मित्रांनो, आपल्याला खूप दिवसाचं कमेंट येत आहे की तुम्ही तुमचं घर कधी दाखवणार आहे, घर कधी दाखवणार आहे, घर टूर घ्या एक. हो ना? कुठे आहे आपलं घर? तर आज आपण आपल्या घराचा पूर्ण टूर सांगणार आहे. हे बघा, आंघोळ नाही केली, आभाळ आलेलं आहे, सर्दी झालेली आहे. कुठे जायचं? कुठे जायचं? घरी? कुठे घर? घर कुठे? आप्या. एक दोन कमेंट पण आल्या की आप्या म्हणू नका, तसंच नाव पडेल. पण तिला सानू म्हणूच वाटत नाही, काहीतरी असं नवीनच बोलावं वाटतंय. त्याच्यामुळं होईल तोपर्यंत आता सानूच बोलणार आहे. हो ना? तुझं नाव काय? तुझं नाव काय? शानू. काय? तर मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे आमची पूर्ण गल्ली आहे. खेड्याकडं म्हटलं तर तुम्हाला असं दिसणार. हे बघा, इकडं असं मागे शेत. हो ना? हात काढ, हात हप. <laughs> पदी मला, पदे, पदे ना, <laughs> पदे ना. हुशार. तर चला, तुम्हाला घर दाखवतो. तर खूप लोकांना असं वाटतंय की घर कोण केवढं आहे, मोठं आहे का छोटं आहे. तर आपलं एकदम साधारण घर आहे, कारण गावाकडच्या हिशोबानं एकदम छोटंसं आहे. कारण हे सगळं माड्याचं बघा इकडं अशा प्रकारे शेवटपर्यंत. तर मित्रांनो, अशा प्रकारे घर आहे आपलं. हे बघा. चहा घेतला का जी? हा.
हो ना.
घेतला चहा आजीने?
मला आण बर चहा. जा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं घर आहे. इथं आजी झोपतात. हे छोटंसं समोर आहे. वरती जी माडी आहे त्याच्यावर आपला सगळा पसारा आहे. इथं TV ठेवलेली आहे, असा पडदा आहे.
आणि बाहेर जर बघितलं ना, डायरेक्ट शेत आहे आपल्या घराच्या बाहेर जर गेलं तर. हो ना आप्या, हे काय आहे? टीव्ही. कुठे टीव्ही? तर मित्रांनो, तर टीव्ही आहे आणि इथून जो छोटा रस्ता आहे हा मस्त माडीवर जातो. माडीवर सगळा पसाराच आहे. हे बघा, पूर्ण माडीवर पसारा आहे. आणि इथं आहे आपलं छोटस किचन. काय करते रे? भाजी काय केली? डाळ मिरचू. तर अशा प्रकारे आपलं किचन आहे.
केली म्हणा मुगाची स्वातळ.
इकडं डब्बे ठेवलेले आणि इकडं इन्व्हर्टर आहे आपलं ठेवलेलं.
तो माहिती का
हे बघा किचन. झाला का रे डबा?
हो झाला.
आणि चांगलं आहे का किचन? छोटंसं किचन आहे पण त्याच्यावर सगळं आपण व्यवस्थित हे केलं. ओ थांब ना, व्हिडिओ घेतोय ना मी. थांब थांब. तुझे काजू कुठे आहे? काजू कुठे? इथं काजू ठेवलेले. अशा प्रकारे किचन आहे आणि इकडं रॅक बिक ठेवलेलं आहे. इकडं फ्रीज आहे, इकडं देवघर आहे आणि इकडं आपलं बाथरूम आहे आणि वर जाण्यासाठी हे जिन आहे. कारण मित्रांनो असा विषय आहे की गावाकडं आपलं एकदम ॲडजस्टमेंटनुसार असते. आणि इकडे एक हॉल आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि गावाकडचा विषय काय असतो माहिती आहे का? गावाकडचा विषय काय असतो माहिती आहे का? गावाकडं आपल्या एकदम ॲडजस्टमेंट असते. कारण आता सगळ्यांना आपापल्या एकदम मस्त जागा होत्या, पण आता सगळ्यांचे दोघं दोघं भाऊ असल्यामुळं हे असल्यामुळं वाढत गेलेलं आहे सगळ्यांचं आणि त्याच्यामुळं जागा कमी होत गेली, माणसं वाढत गेले. त्याच्यामुळं 2-3 जण भाऊ जे माझे चुलत भाऊ ते की शेतात राहायला गेलेले. म्हणजे आपल्या शेताकडे जाताना रस्ता लागतोय ना, तिथं स्वतःचं शेत आहे, तिथं मळ्यातच बांधलेले आहे. कारण इकडं जागाच ॲडजस्ट होत नाही आहे, कारण लेकरं बाळंही असतात, त्याच्यामुळे एवढ्याशा जागेत काहीच होत नाही ना कोणाचं. आणि एवढंसंच आपलं मस्तपैकी घर आहे आणि बाकी शेत. तर इकडं आपण आत्ता समजा 6-7 वर्ष झाले असं नाही का रे आई? 6-7 वर्ष झाले आपण इकडे हे बांधलेलं आहे. अशा प्रकारे वर जाण्यासाठी जिना बिना वर स्लॅब टाकलेला आहे. हे बघा. आई, आपल्याला घर घ्यायचंय का?
घ्यायचं ना.
कुठं? जालन्याला का इथंच बांधायचं?
जालन्याला घेऊ, जालन्याला.
पैसे तर मित्रांनो, प्लॅन होता जालन्याला प्लॉट घ्यायचा आहे, करायचं आहे, पण तुम्हाला सांगतोय काय, पैशाचे प्रॉब्लेम, शेतीचं असं भाव नाही आहे, त्याच्यामुळं काय काय करायचं तुला? फोटो नाही ना, तो व्हिडिओ आहे, व्हिडिओ. तुझा व्हिडिओ काढतो मी. हाय कर सगळ्यांना. पदे हा आईचा फोटो घेऊन आईचा ते आईला म्हणा हाश. तर अशा प्रकारे मित्रांनो ही मला परेशान करते. चल माझ्याकडे चल. वा, सगळे वैष्णव सगळे म्हणते रिंग कालची एकदम भारी होती. तुला आवडली ना?
हो.
एकदम मस्त होती. काय करायचं दीदी, काय पाहिजे तुला? फोन देऊ, फोन देऊ. हे धर. जे जे कर आई सोबत, जे जे कर.
चल चल, आपण पूजा करू, चल. देव.
मित्रांनो आज काय माहिती विषय, आई काय करते तू?
आज अमावस्या आहे.
हा
गाडीचं लिंबू आणि मिरच्या लिंबू बांधतो.
हा, ते गाडीसाठी काय आमोशा असते ना दरवेळेस आई देते. बरं धर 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 धर. कुठं चालला? ए घे तिला. ते बघा आज जास्त परेशान करते, नाही तर रोज मस्त खेळते माझ्यासोबत. आणि आज आमोशा असल्यामुळे प्रत्येक वेळेस आई आमोशाला गाडीला आपल्याला ते लिंबू मिरची ते गोटा करून देते बांधण्यासाठी, कारण आपण एनी टाइम बाहेर फिरत असतो. आणि मित्रांनो अशा प्रकारे आपलं घर आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा घर कसं वाटलंय. छोटंसं आहे, थोडं सिस्टमॅटिक आहे आणि जुन्या प्रकारचं. समोरचा काय विषय माहिती आहे का, समोरचा आपल्याला पाडता येत नाही आणि बांधता पण येत नाही, कारण आमच्या कमीत कमी 10 ते 10-15 लोकांचं असं नाही, आपलं एक माड असेल कमीत कमी आमच्या 10 ते 15 लोक आहे, त्यांच्या सगळ्यांचे एक सोबतच माड आहे. हे बघा वर एकदम जुनं माळ होते, जे कधीचं म्हणजे 60-70 वर्ष आधीच असेल. तर सगळ्यांनी काय केलेलं आहे, सोबतच बांधलेलं आहे, त्याच्यामुळे आपापलं कोणाला उखळता येत नाही, त्याच्यामुळे हे आपल्याला काहीच करता येत नाही. पण याचा एक विशेष आहे, उन्हाळ्यामध्ये एकदम थंड आणि एकदम AC सारखं इथं विषय असतो. आणि इथं आमच्या आजीबाई हे पहा दरवाजासमोर इथंच असतात. आणि हे काय आहे माहिती आहे का, आता जरी थंडी वाजत असली तरी उन्हाळ्यात एकदम थंडगार असतं, एवढंच आहे पण एकदम थंड देतं. सगळेजण इकडेच बसतात. आणि मागं तुम्हाला माहिती आहे स्लॅबचं तर काही नाही, मग स्लॅब एकदम गरम होतो, त्याच्यामुळे स्लॅबमध्ये कोणी जास्त बसत नाही. आणि इथं सगळ्या जणांना घर बांधायचे होते, पण सगळ्यांचे प्रॉब्लेम आहे उखळायला याला, आणि जागा कमी असल्यामुळे बांधायला पण प्रॉब्लेम आहे. आता हे बघा ही जागा एवढीशीच आहे, पाडलं तरी बी बांधता येत नाही, कारण नाही म्हटलं तर 400-500 तरी स्क्वेअर फीट पाहिजे तर बांधता येते. त्याच्यामुळे हे आता एकदम जुनं आहे. आणि आजीचं पण म्हणणं होतं जे आहे तेच राहू द्या, जुनं ते सोनं असतं. ते बघा लाईट पण आली, त्याच्यामुळं आपण जसं आहे तसंच ठेवलेलं आहे. इकडं तुळशीन रावण ठेवलेलं आहे समोरच. आणि हे बघा समोर डायरेक्ट इकडं आपलं शेत आहे.
अर्ध्या किलोमीटरवर. तुम्ही शेत तर बघितलंच असेल. तर आपलं घर कसं वाटलं तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की सांगा कमेंट करून. आपल्या घराबद्दल काय पाहिजे, काय पाहिजे अजून, काय नाही पाहिजे, किंवा चांगलं आहे. आता खूप जण म्हणतील की बाबा तुझ्याकडे पैसे साखळी घालतोय तर घर चांगलं पाहिजे. तर आमच्या हिशोबाने एकदम मस्त घर आहे. ज्यावेळेस मी गाव सोडलं तर गाव सोडल त्यावेळेसच आपण चांगलं बांधू. तोपर्यंत आपलं हेच एकदम एक नंबर घर आहे. नक्की कमेंट करून सांगा. आणि आपले 5000ला फक्त 200च कमी आहे, त्याच्यामुळं जे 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 नवीन असतील व्हिडिओमध्ये त्यांनी सबस्क्राईब करा आणि आपले 5000 कंप्लीट करायला मदत करा. तोपर्यंत बाय बाय. हे बघा मित्रांनो, हे कार्टून बघा, सगळे तिथले कपडे काढते. आणि खूप लोकांच्या कमेंट असतात की वैष्णवी घर एकदम मस्त ठेवती, स्वच्छ ठेवती. काय वाटतं तुला? आवडतं तुला?
स्वच्छ ठेवलं तर मग चांगलं असतं ना.
चलो हे बघा, हे बघा, हे कार्टून सगळे कपडे काढून खाली टाकून देते आणि होईल तोपर्यंत व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते.
आजार ते होत नाही.
पण कसं असतं गावाकडं, मी आलो कोणी आलो ते व्यवस्थित ठेवायची सवयच नाही आहे. थोडं पांगा पांग होतीच इकडच्या तिकडं, तिकडच्या इकडं टाकतोच आम्ही. आणि शेतात काही जायचं?
उद्या जाऊ ना.
तर उद्या जायचं आहे आपल्याला शेतामध्ये. मस्त बोरं बिरं, जांब बिंब, ऊस बीस सगळं घेऊन येऊ.
बोरं, शेंगा, जांब, ऊस.
आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण काय विषय आजीला जाता येत नाही आहे गाडीवर, त्याच्यामुळे गाडीच लागते. आणि तुम्हाला एक सांगतोय, एवढी मोठी गाडी घेतली, तिला लावायला सुद्धा जागा नाही आहे, मोटरसायकल लावायला सुद्धा जागा नाही आहे. कारण गावाकडे एवढं ॲडजस्टमेंट आहे तर गावाच्या बाहेरच लावावं लागतं सगळं, त्याच्यामुळं लय प्रॉब्लेम आहे गाडीला. पण काय करणार आता, जागेची ॲडजस्टमेंट. आणि आमच्या इथं भाव पण असा आहे की जालन्याचे जे रेट आहे ते चालू आहे, त्याच्यामुळं काय आपल्याला इथं घ्यायला पण परवडत नाही, त्याच्यामुळं भावाची इथं गाडी लावावी लागते. तर असो, चला आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तोपर्यंत बाय बाय कर, बाय बाय. चलो.